torres मुंबईत प्राईम लोकेशनवर शोरूम, ज्वेलरी डायमंड विक्रीचा दिखावा, चकचकीत झगमगाट दाखवून श्रीमंतीचं प्रलोभन, वेगवेगळ्या स्कीममधून लोकांना भुलवलं, कोट्यवधी रुपये लाटले, छापा पडल्याचा बनाव आणि एका रात्रीत मालक परदेशात पसार. अगदी फिल्मी स्टाईल बदमाश कंपनीची ही स्टोरी. आता या प्रकरणी जसजशी चौकशी पुढे सरकते तशी एक एक करून धक्कादायक माहिती समोर येते. आतापर्यंत या प्रकरणात 3 जणांना अटक झाली आहे. फसवणुकीचं बिंग फुटताच पळण्याच्या तयारीत असलेल्या संचालकासह जनरल मॅनेजर आणि स्टोअर मॅनेजर पोलिसांच्या ताब्यात आहेत. तर काल कंपनीचा CA Abhishek Gupta यानं स्वतः पोलीस ठाणं गाठून तक्रार दिली आहे आणि त्यानंच आठवडाभर आधी पोलिसांना ईमेल पाठवून अलर्ट दिला होता, अशी ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. बरं, शोरूम बाहेर शेकडो गुंतवणूकदार गर्दी करताना दिसत असले तरी गुंतवणूकदारांचा आकडा काही शेकडोंमध्ये नाही तर जवळपास 1.25 लाख मुंबईकरांनी यात पैसे गुंतवलेत. त्यामुळे हे प्रकरण आता दिवसागणिक गुंतागुंतीचं होतंय. इतके पैसे घेऊन कंपनीचा मालक आता कुठे आहे? पोलीस काय करतायत? तुमच्या मनात निर्माण झालेला गुंता सोडवण्याचा एक एक धागा बाजूला करत या प्रकरणात आतापर्यंत काय काय घडलंय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी मोरेश्वर आणि तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. लोकांना एक रकमी पैसे गुंतवायला लावायचे आणि त्या बदल्यात दर आठवड्याला परतावा द्यायचा. म्हणजे दर आठवड्याला तुमच्या खात्यात पैसे येताना दिसले की विश्वासही संपादन करता येतो. त्यात गुंतवणूकदारांना आश्वस्त करण्यासाठी त्यांना गुंतवणुकीच्या बदल्यात स्वतःच किंमत ठरवलेला एक खडा डायमंड म्हणून ग्राहकांना द्यायचा. लकी ड्रॉ काढून एखाद दुसऱ्या कस्टमरला आयफोन द्यायचा. अशा गिमिक वापरून टोरेसनं गेल्या 6 ते 7 महिन्यात लाखो गुंतवणूकदारांना आपल्याकडे खेचून आणलं होतं. 2-3 आठवडे परतावा व्यवस्थित सुरू होता, त्यामुळे हावही वाढली आणि एकाचं दुसऱ्याला, दुसऱ्याचं तिसऱ्याला असं करून ग्राहकांची साखळी निर्माण झाली. खात्यात दर आठवड्याला जमा होणारा पैसा दिसला की त्यापुढे सर्वसामान्य नागरिकाच्या मनातल्या मनी प्लांटलाही भर फुटतो आणि होती नव्हती ती सगळी मिळकत माणूस अशा लबाडांच्या हातात देऊन बसतो. हेच सगळं torres प्रकरणात घडलं. या सगळ्याचा भांडाफोड झाला तो नववर्षात. सलग 2 आठवडे गुंतवणूकदारांना काही हप्ता मिळाला नाही. रुखरुख सुरू झाली आणि गुंतवणूकदार थेट शोरूमवर जमू लागले. बरं, शोरूमवरील स्टाफकडेही काही उत्तरं नव्हती. मालक कुठे आहे, CEO कुठे आहे, कुणाला काहीच कल्पना नाही. वाऱ्यासारखी बातमी पसरली आणि नवी मुंबई, मीरा भाईंदर या ठिकाणच्या शोरूमवरही गुंतवणूकदार जमले. पोलिसांना खबर लागली आणि काहीतरी अनुचित घडू नये म्हणून पोलिसांनी शोरूमवरती ताबा घेतला. चौकशी सुरू झाली. कुणाची तक्रार आल्याशिवाय पोलीसही पुढे काही करू शकणार नव्हते. त्यांना हवी होती एक मजबूत FIR. दादरच्या शोरूम समोरच भाजीचा ठेला लावणारा प्रदीप कुमार समोर आला. त्यानं पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली. त्या तक्रारीवरती तपासाला वेगानं सुरुवात करणं आता मुंबई पोलिसांना शक्य झालं होतं, कारण तक्रार होती तब्बल 4 कोटींच्या फसवणुकीची. मग एक एक करून काही गुंतवणूकदार पुढे येऊन तक्रारीची नोंद करू लागले.
टोरेस हा jewellery brand Platinum Hurn Private Limited company चालवत होती. दादर, गिरगाव, कांदिवली, कल्याण, सानपाडा, mira road या 6 ठिकाणी टोरेसच्या शाखा आहेत. यातली कांदिवलीची शाखा 29 डिसेंबरला सुरू करण्यात आली होती. या 6ही शाखांमध्ये मिळून जवळपास 1.25 लाख गुंतवणूकदारांनी हजारो कोटी रुपये गुंतवल्याचा अंदाज आहे. शिवाजी पार्क पोलिसांनी उझबेकिस्तानची रहिवासी असलेली जनरल मॅनेजर तानिया कसातोवा, संचालक सर्वेश सुर्वे आणि रशियन नागरिक असलेली स्टोअर मॅनेजर व्हॅलेंटिना गणेश कुमार या तिघांना अटक केली आहे. तिघेही दादर कार्यालयातील रक्कम दागिने घेऊन पळण्याच्या तयारीत असतानाच पोलिसांनी त्यांना पकडलं. कंपनीचा संस्थापक जॉन कार्टर आणि CEO Taufiq रियाज ही एकच व्यक्ती असल्याचं समोर आलं. हा तौफिक आणि दुसरी संस्थापक व्हिक्टोरिया कोवालेंको हे दोघेही आता युक्रेनला पसार झाल्याचं सांगितलं जात आहे. तौफिक रियाज आणि CA अभिषेक गुप्ता या दोघांविरोधात याआधीच लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. यातील CA अभिषेक गुप्ता काल स्वतःहून भायखळा पोलीस ठाण्यात आला. या प्रकरणात आपल्याला अनेक धमक्या येत आहेत, त्यामुळे स्वतःहून समोर आल्यानं असं त्यानं सांगितलं. पण इंटरेस्टिंग बाब अशी की या टोरेस घोटाळ्याबाबत अभिषेक गुप्ता यानं आठवडाभरापूर्वीच पोलिसांसह तपास यंत्रणांना ईमेल पाठवून अलर्ट दिला होता. एवढंच नाही तर नवी मुंबई पोलिसांनी महिनाभरापूर्वीच गुन्ह्याची चाहूल लागल्यानं तपासही सुरू केला होता. त्यानुसार या आठवड्यात पोलिसांचा छापाही टोरेसच्या शोरूमवरती पडणार होता, पण मुंबईतील गोंधळ समोर आल्यानं आरोपी हातातून निसटले. शेवटच्या टप्प्यात जास्तीचा मोबदला देण्याचं आमिष दाखवलं जात होतं. रोखीनं पैसे स्वीकारणं सुरू झालं होतं. त्यामुळे पोलिसांनी जर वेळीच कारवाई केली असती तर कोट्यवधी रुपये वाचले असते का, असाही सवाल आता उपस्थित होतोय. आता आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. CA अभिषेक गुप्ताला शिवाजी पार्क पोलीस ठाण्यामध्ये आणल्यानंतर टोरेसच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती अवघ्या काही मिनिटांमध्ये त्याचा पोलीस ठाण्यातील व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय. त्यात अभिषेक पोलिसांना गिफ्ट घेऊन आल्याचं म्हटलंय. तसंच जास्तीत जास्त जणांनी पोलीस ठाण्याबाहेर जमून ही पोस्ट व्हायरल करण्याचीही सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे हे इंस्टाग्राम अकाउंट कोण ऑपरेट करतंय, त्यांना ही माहिती कशी आणि कुठून मिळते, हाही आता चौकशीचा भाग झालाय. याबाबत सायबर पोलिसांचं विशेष पथक कामाला लागलंय. नवीन वर्षात सर्व व्यवहार बंद करायचे आणि पोबारा करायचा असा टोरेसचा हेतू होता. हे तरी आता कंपनीच्या हालचालींवरून एकंदर स्पष्ट झालंय. कारण त्याचाच एक भाग म्हणून 20 डिसेंबर पासून कंपनीनं ऑनलाईन सेवा बंद करून रोखीनं पैसे स्वीकारण्यास सुरुवात केली होती. गुंतवणूकदारांना 10 ते 12% परताव्याचं आमिष दाखवलं होतं. बरं, पळून जाण्याआधी कार्यालयात लूट झाल्याचा बनावही रचला गेला. त्याचं CCTV फुटेजही इंस्टाग्राम अकाउंटवरती पोस्ट करण्यात आलंय. इतकंच नव्हे तर गुंतवणूकदारांचे पैसे 72 तासात परत देण्याचं आश्वासन दिलं गेलं, जेणेकरून गुंतवणूकदार शांत होतील, तोवर कुणी तक्रार करणार नाही आणि पळ काढण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल असा उद्देश दिसतो.
अजूनही या इन्स्टा प्रोफाईलवरून आम्ही गुंतवणूकदारांच्या प्रती बांधील आहोत आणि या सगळ्यातून कंपनी बाहेर येईल, ज्यांनी कंपनीला लुटलंय ते पकडले जातील, सर्व CCTV footage आम्ही पोलिसांना सुपूर्द केले आहेत असा दावा केला जातोय. पण हा सगळा प्रकार दिशाभूल करण्यासाठी सुरू असल्याचा पोलिसांचा संशय आहे. आतापर्यंत टोरेसची 3 बँक खाती गोठवण्यात आली आहेत. या खात्यांमध्ये कोट्यवधी रुपये असल्याचं समजतं. कंपनीच्या संपूर्ण आर्थिक व्यवहाराची कुंडली तपासण्यात येते. या बदमाश कंपनीनं अशाच प्रकारे परदेशातही अनेक गुंतवणूकदारांना गंडा घातल्याचीही माहिती समोर आली आहे. सध्या एक पथक गुंतवणूकदारांचे तक्रार अर्ज स्वीकारते तर दुसरं पथक फसवणुकीचा तपास करते. तिसरं पथक फरार आरोपींचा शोध घेत आहे. आर्थिक गुन्हे शाखेच्या टीमनं आज दादरच्या शोरूममध्ये झाडाझडती घेतली. यातून आणखी काही धागेदोरे हाती लागण्याची शक्यता आहे. गायब असलेला जॉन कार्टर उर्फ तौफिक रियाज आणि व्हिक्टोरिया कोवालेंको या दोघांना जेरबंद करण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे. हे दोघं का एकदा जाळ्यात आले की या सगळ्या प्रकरणाचा गुंता पटकन सुटेल. कंपनीनं दिलेल्या प्रलोभनांना बळी पडून कुणी घर तर कुणी दागिने गहाण ठेवलेत, कुणी 50,000 गुंतवलेत तर कुणी 6 कोटी, कुणी स्वतः तर गुंतवणूक केलीच पण कमिशनच्या नादात 50 ते 60 जणांना कस्टमर बनवलं. एकीने तर वडिलांच्या डायलिसिसचे पैसे कंपनीत टाकले जेणेकरून पटकन जास्त परतावा मिळेल आणि उपचाराचा खर्च भरता येईल. तिच्या हातात आज पैसे नाहीत आणि वडील उपचाराविना आहेत. या टोरेस गँगनं कुणाच्या गरजेचा फायदा उचललाय, कुणाच्या स्वप्नांचा तर कुणाच्या भावनांचा फायदा घेतलाय. अशा भामट्यांच्या भूलथापांना बळी पडणं गुंतवणूकदारांना थांबवता आलं असतं हेही तितकंच खरंय. कारण फरार आरोपी पकडले जातीलही, पण आता हातचे गमावलेले पैसे परत मिळतील की नाही याची काहीच शाश्वती सध्या तरी कुणीच देऊ शकत नाही. आणखी किती तक्रारी या प्रकरणात नोंदवल्या जातात, घोटाळ्याचा आकडा किती वाढतो आणि फरार आरोपी पकडले जाणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.